मित्रांनो, जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षणाचा आनंद घेणं. परंतु आजच्या धावपळीच्या युगात आपण कुठंतरी हेच विसरतो. एखाद्याचं छोटंसं हास्य, एखादी मैत्री किंवा एखाद्याकडून आपल्याला मिळालेलं प्रोत्साहन हेच आपलं जीवन बदलू शकतं. परंतु कधी कधी असेही अपडाऊन येतात की ज्यामध्ये आपण निराशा, अंधार किंवा खचलो जातो आणि आपल्याला एकच मार्ग दिसतो, तो म्हणजे आत्महत्या. तर मित्रांनो, हे मार्ग म्हणजे तुमच्या आयुष्याची अपूर्ण वाट होय. तर या मार्गाला न जाता स्वतःवर प्रेम करा, आयुष्य जगण्याची कला शिका आणि इतरावर सुद्धा प्रेम करायला शिका. नक्की तुमचं सुद्धा आयुष्य बदलेल. तुमच्या हास्यातून कुणाचं तरी आयुष्य उजळणं हेच तुमचं खरंच जगणं होय मित्रांनो. आणि आयुष्यात अशाच पद्धतीने जगा आणि आनंदी राहा.